नमस्कार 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 मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे तुमचं ऑनलाईन अर्निंग कशी करायची या सिरीज मध्ये. आज आपला दुसरा पार्ट आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे तुम्ही कुठल्या कुठल्या ऍप्लिकेशन वरून अफिलिएट मार्केट करू शकता, इंस्टाग्राम वरून, फेसबुक वरून किंवा युट्यूब वरून, जिथून तुम्ही बरेचसे पैसे कमवू शकता. मी तिन्ही ऍप्लिकेशन सांगितले होते. बऱ्याचशा लोकांना काही ऍप्लिकेशनचे नाव घेतलेले, पण मी एक इथं डिसिजन घेऊन तुम्हाला एक ऍप्लिकेशन सांगतो ज्याच्या मदतीने तुम्ही तिथे अफिलिएट करू शकता. आता हा व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अजून केलं नसेल तर. सोबत जे बेल आयकॉन आहे त्याला दाबा, तोडा फोडा, जे करायचं ते करा, पण चॅनल नक्की सबस्क्राईब झालं पाहिजे, कारण की येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला अजून खूप सारी माहिती भेटणार आहे. तर जास्त टाइमपास न करता चला सुरू करूया. काल मी तुम्हाला तीन ऍप्लिकेशन सांगितले होते ज्याच्या मदतीने तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकता. इथं आपण एक ऍप्लिकेशन जर चूज करायचं होतं आपल्याला, त्याच्याविषयी तुम्हाला पूर्ण माहिती द्यायची होती. तर इथं आपण जे ऍप्लिकेशन चूज करणार आहोत ते आहे Wishlink. Wishlink याच्यामुळे चूज केलेलं आहे कारण की Wishlink एक सेफ ऍप्लिकेशन आहे ज्यामध्ये तुम्ही अमेझॉनची सुद्धा अफिलिएट करू शकता आणि तुम्हाला सोर्सिंग पण मिळू शकते. सोर्सिंग काय असतं मागच्या व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. सोबत तुम्हाला ऑनलाईन जे आहे सपोर्ट पण चांगला मिळतो Wishlinkला. तर ह्या विषयीचं आता पूर्ण मी स्क्रीनवर दाखवणार आहे तुम्हाला लॉग इन कसं करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला तिथं फेसबुक सोबत कनेक्ट कसं करायचं आहे, इंस्टाग्राम सोबत कसं कनेक्ट करायचं आहे. आता आपण स्टेप बाय स्टेप आपल्या मोबाईलवर स्क्रीनवर जाऊन जाणून घेऊया. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागणार आहे, कुठलीही स्टेप मिस करू नका, कारण की एक छोटीशी स्टेप जर का तुम्ही मिस केली तर तुमचा सगळा प्रॉब्लेम होऊन जाईल. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि ही सिरीज चालू असताना आपण अजून एक सिरीज चालवणार आहोत, जसं की युट्यूबचं चॅनल कसं मॉनिटाईज करायचं, काय करायचंय, तर त्याचे व्हिडिओ देखील अल्टरनेट येत राहतील. तर चला जास्त टाइमपास न करता जाऊया आपण आपल्या मोबाईल स्क्रीनकडे.
तर इथे आपण काय करणार आहोत, Wishlink जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यावर आपण आज ॲफिलेट कसं करायचं ते जाणून घेणार आहोत. तर इथं Wishlink ॲप्लिकेशन तुम्हाला मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे, Wishlink creator म्हणून. तुमच्या मोबाईलमध्ये असेल, अँड्रॉइड असेल तर तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे, नाहीतर ॲप स्टोअरवर तुम्हाला भेटून जाईल आयफोन असेल तर. हे सगळे ब्रँड आहे, त्याच्यासोबत तुम्ही काम करू शकता. फ्लिपकार्ट, अजिओ, मीशो, मिंत्रा. ॲमेझॉनचं नाव दिसत नसेल कारण की ॲमेझॉन जे आहे तुमचं फॉर्म अपील अप्रुव्हल झाल्यानंतर तुमचं तिथं नाव येईल. तर इथं आपण गेट स्टार्टेड करूया. इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, ओ टी पी टाकायचा, लॉग इन करून घ्यायचं आहे. ही सिम्पल प्रोसेस आहे जी सगळ्यांना जमून जाईल. तर ओ टी पी इथं टाकल्यानंतर डायरेक्टली अकाउंट इथं ओपन होऊन जाईल. त्यानंतर तुमचे एक हजार फॉलोअर्स असले पाहिजे इंस्टाग्रामवर, किंवा एक हजार सबस्क्रायबर असले पाहिजे यूट्यूबवर, किंवा एक हजार सबस्क्रायबर असले पाहिजे टेलिग्रामवर. आता आपण इंस्टाग्राम थ्रू इथं कनेक्ट करून घेऊया. काही मोठी गोष्ट नाही कनेक्ट करायची. तरीही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्यासाठी एक वेगळा व्हिडिओ घेऊन येईल. तर इथं सिम्पली आपली डिटेल्स टाकून घ्यायची, जसं की नाव, तुमचं जेंडर, तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, जे काही तुमची इन्फॉर्मेशन असेल सगळं तुम्हाला इथं फिल करायची आहे. आता हे सगळं वेगळं काय सांगायची गरज नाही आहे, मी सरळ फिल करून घेतो आणि आपण पुढच्या स्टेपकडे जाऊया. तर इथं तुम्हाला दोन तीन ऑप्शन जे आहे ते सिलेक्ट करावं लागणार आहे. जसं की तुम्ही Wishlink का यूज करताय किंवा तुमचा उद्देश काय आहे ते सिम्पल इथून सिलेक्ट करून घ्या. कुठलेही दोन तीन ऑप्शन सिलेक्ट करून नेक्स्ट करून टाकायचं आहे. तर जसं की मी इथं तीन ऑप्शन सिलेक्ट केले, तुम्ही हेच केलं तर बेटर राहतील. नेक्स्ट करा. तुमचं अकाउंट जे आहे ते क्रिएट व्हायला लागेल. क्रिएट झाल्यानंतर बाकीचे सगळे कामं राहतील. तर अकाउंट क्रिएट झालेले, कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज पण आलेला आहे. तर आपण गेट स्टार्टेड करूया. थोडी पहिले इंट्रक्शन देतील आपल्याला, ते पूर्ण आपल्याला स्किप करायचे आहे, कारण की हे सगळे आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगणारच आहे पुढे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. पूर्ण व्हिडिओ बघाल तर तुमचा इथं फायदा होणार आहे, नाहीतर तुम्हाला काही समजणार नाही. हे थोडं किचकट काम आहे, पण एकदा की तुमचं कलेक्शन कनेक्ट झालं एकदा हे Wishlink तुमचं इंस्टाग्राम, तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. ओके, चला आता पुढचे जाणून घेऊया. इथं चार प्रकारे तुम्हाला बेनिफिट भेटतंय Wishlinkकडून. एक तर आहे रिवॉर्ड्स. रिवॉर्ड्समध्ये तुम्हाला थोडीफार अमाऊंट भेटून जाईल ॲप्लिकेशनकडून, जर की तुम्ही त्यांचा चांगला सेल केला तर. दोन नंबरचा आहे इथं Wishlink sourcing, म्हणजे Wishlink जे आहे ते स्वतः सोर्स करतंय, तुम्हाला प्रोडक्ट पाठवता, रिटर्न करतं आणि तुमच्यासोबत कनेक्टेड राहतं. तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तो देखील सॉल्व्ह करतो. ओके, हे तीन नंबरचं आहे ब्रँड सोर्सिंग. आता हे Wishlink reward जे आहे ते तुम्हाला एकदा सांगून दिलेले आहेत, Wishlink sourcing पण तुम्हाला सांगून दिलेले आहेत. तर याच्यासाठी एक क्रायटेरिया आहे, जसं की तुम्हाला लास्ट एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, तुम्ही बघितलं असेल तर इथं तुम्हाला अडीच लाखाचा सेल करायचा आहे, तो पण नॉन मिशो, म्हणजे मिशोवरून नाही झाला पाहिजे. मिशोचा सेल लगेच होतो, त्यामुळे ते क्रायटेरिया तसं लावलेलं आहे. तुम्ही अजिओ, मिंत्रा, फि फ्लिपकार्ट, ॲमेझॉन याचा सेल करा अडीच लाखापर्यंत, तुमचं हे ऑप्शन ओपन होऊन जाणार आहे. ओके, आणि पुढचं एक अजून ऑप्शन आहे ज्यामध्ये तुम्हाला Wishlink जे आहे म्हणजे ब्रँड सोर्सिंग म्हणते त्याला, तिथं तुम्हाला थोडीफार क्रेडिट दिले जातील, त्यानं तुम्ही प्रोडक्ट परचेस करू शकता, रिटर्न करू शकता. ओके, म्हणजे हे जे असतं हे पर्सनल यूजसाठी नसते. तुम्हाला इथे जे पैसे भेटतात ते तुम्हाला इथंच यूज करावं लागतात. म्हणजे हे जे क्रेडिट भेटतात ना, हे जे ऑप्शन बघतोय सध्या आपण ब्रँड क्रेडिट, तर ते त्या प्रकारे यूज होतं. आणि हे एंगेजचं एवढं काही इम्पॉर्टंट नाही आहे, म्हणून ते काही मी तुम्हाला सध्या सांगणार नाही आहे. आता मी तुम्हाला काय करणार आहे माहिती आहे का, इथं नाही का एक पोस्ट आपण कनेक्ट करून दाखवणार आहोत. तर मधलं जे क्रिएटचं ऑप्शन आहे प्लसचं, त्याला आपण क्लिक करूया आणि तुम्ही इथं चार प्रकारे इथं कनेक्ट करू शकता. इंस्टाग्राम पोस्टला करू शकता, यूट्यूब पोस्टला करू शकता, प्रोडक्ट कलेक्शनसुद्धा तयार करू शकता आणि हे सिंगल प्रोडक्ट आहे. याला आपण सध्या आता काय करूया, इंस्टाग्राम पोस्ट कशी करायची ते बघूया. पण त्याआधी आपल्या इंस्टाग्रामला एक पोस्ट करावं लागणार आहे. तुमच्या इंस्टाग्रामवर पोस्ट केलेली असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. तर आपण इथे एक रील पोस्ट केली बघायला लागलीच, आणि ही पोस्ट झाल्यानंतर परत आपल्याला जायचं आहे Wishlinkमध्ये. ओके, Wishlinkमध्ये येऊया आणि आपण आता चेक करूया आपल्याकडे रील दिसते का. तर मी हे सगळे टॅब क्लोज करून टाकतो, कारण की हे रिफ्रेश करावं लागतं.
हे अपडेट व्हायला वेळ लागेल कारण की मी पूर्वतयारी केली नव्हती म्हणून हा सगळा प्रॉब्लेम होतोय. पण ठीक आहे, तुम्हाला समजून जाईल छोट्या भाषेमध्ये. मी सगळं एकदा क्लिअर करतो आणि लागलीच आपण जाऊया आता Wishlink प्लसच्या आयकॉनला क्लिक करून इंस्टाग्राम पोस्टमध्ये. ओके, इंस्टाग्राम पोस्टमध्ये जायचं आणि आपली तिथं पोस्ट आपल्याला लागलीच दिसून जाणार आहे. हे थोडीफार तुम्हाला माहिती देण्यासाठी मी इथं पॉज घेत होतो, बट ठीक आहे, तुम्हाला इथलं सगळं माहिती आहे. इथलं एक कोर्स पण आहे, तो कोर्स करायचा आहे तुम्हाला, त्यानंतर तुम्हाला सगळी काही माहिती मिळून जाईल. इंस्टाग्राम पोस्टला कनेक्ट करूया. इथं पोस्ट आलेली आहे, तिला सिलेक्ट करूया. खाली इथं टाईप करायचं, तुम्ही काही टाईप करू शकता. इथं मी करणार आहे कमेंट फॉर लिंक आणि ॲड प्रोडक्टकडे जाऊया. ॲड प्रोडक्टकडे जाण्याआधी आपल्याला एक लिंक कॉपी करायला लागणार आहे. म्हणजे जे जर की तुम्ही व्हिडिओमध्ये एखादा शर्ट घालून दाखवत असाल तर त्या शर्टची लिंक तुम्हाला फ्लिपकार्ट ॲमेझॉनवरून घ्यायची. आता मी इथून फ्लिपकार्टमधून ती एक लिंक घेतोय, एक जस्ट तुम्हाला एक्झाम्पल म्हणून देतोय, मी at is as it is करत नाही आहे. तर ही लिंक मी इथून शेअर करणार आहे आणि लागलीच कॉपी करणार आहे. कॉपी करून घेतली. आता जाऊया आपण Wishlink. Wishlink इथं लिंक जी आहे पेस्ट करू करायची आहे आणि तुम्हाला ॲड प्रोडक्ट करायचं म्हणजे ओके. हे केल्यानंतर तुमचं एकदा प्रोडक्ट तुम्हाला दाखवलं जाईल आणि तुमचं हे पण दाखवलं जाईल, तुम्हाला कमिशन किती भेटते त्या प्रोडक्टचं ते पण तिथं काउंट होऊन दाखवलं जाईल तुम्हाला. म्हणजे इथं सगळं पारदर्शकतेनुसार चालतंय, बघू शकता इथं कमिशन दाखवतंय. आपण ॲड करूया. ओके, आणि पुढे जाऊया, पब्लिश करूया. आता कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज आलेला आहे, म्हणजे आपली पोस्ट आता डन झालेली आहे. पण त्याआधी तुम्हाला इंस्टाग्रामची एक सेटिंग पण करावं लागणार आहे. ती सेटिंग काय ते दाखवतो. आता मी जर की इंस्टाग्रामला गेलो आणि तिथे जर काही कमेंट केली लिंक, मला लिंक येणार नाही कारण की माझं एक ऑप्शन चालू असलं पाहिजे. ओके, आपण ट्राय करूया दुसऱ्या अकाउंटवरून इथं लिंक करायचा प्रयत्न करूया. मी इथं अकाउंट सर्च मारणार आहे माझं जे आहे प्रोडक्टवाला. ओके, ते अकाउंट ओपन करू आणि इथं कमेंट मारून पाहूया लिंक म्हणून, लिंक येते का बघा. लिंक इथं नाही आली तर आपल्याला एक सेटिंग चेंज करावं लागणार आहे. ती कुठली सेटिंग आहे चला जाणून घेऊया. आता इथं कुठल्याही प्रकारची लिंक आलेली नाही आहे. मी चेक पण करून बघतो एकदा, मेसेजमध्ये येऊन पडली असेल, रिक्वेस्टमध्ये येऊन पडली असेल किंवा मग पर्सनल मेसेज पण चेक करावं लागतात. ओके, पण इथं काही लिंक आलेली नाही आहे. आता आपण काय करूया, आपल्याला एक सेटिंग चेंज करायची आहे. ओके, चला ती सेटिंग सांगतो तुम्हाला काय, जास्त अवघडमध्ये जायची गरज नाही आहे. स्टेप बाय स्टेप तुम्ही देखील असंच करू शकता आणि तुमचं जे आहे Wishlink कनेक्ट करू शकता. ओके, आपल्याला तीन डॉटला इथं क्लिक करायचं आहे वरती. जसं आपण इथं क्लिक करणार आहोत तिथं एक ऑप्शन येणार आहे मेसेज अँड स्टोरी रिप्लाय, त्याला क्लिक करायचं आहे. मेसेज रिक्वेस्टला क्लिक करायचं आहे. इथं एक ऑप्शन आहे वरती अलो ॲक्सेस टू मेसेज, त्याला चालू असलं पाहिजे. आता इथं चालू आहे पण ते आता नेमकेच कनेक्ट केलं म्हणून एक दोन सेकंद किंवा दहा सेकंद किंवा पंधरा सेकंदाचा लॅब पडत असतो. ओके, आता आपण परत एकदा कमेंट करून बघूया आपल्याला लिंक येते का. ओके, मी जातो आता दुसऱ्या अकाउंटवर आणि तिथून एकदा कमेंट करून बघतो, जेणेकरून आपलं Wishlink कनेक्टेड आहे की नाही हे आपल्याला लगेच कळून जाणार आहे. आता मी माझ्या दुसऱ्या अकाउंटवर जातो.
आणि तिथून सिम्पली त्या अकाउंटवर जाऊन एक कमेंट मारूया. मी परत कमेंट करणार आहे लिंक अशी, link P P D M असं काही केलं तरी लिंक येऊन जाते. हे बघा, आणि वरती मला नोटिफिकेशन पडलेली आहे, मला लिंक आलेली आहे. कळालं? आता जाऊया आपण त्या लिंकवर. तुम्हाला दाखवतो मी, ह्या अशा प्रकारची लिंक आली बघा. इथे कुठेही मॅन्युअल काम केलेलं नाही आहे, सगळं ऑटोमॅटिक काम होऊन जात असतंय, म्हणून जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. आता हिला आपण क्लिक करूया लिंकला. आता मी तुम्हाला दरवेळेस सांगतोय मिशोचं नका करू, तुम्ही फ्लिपकार्टचं करा, कारण की रिटर्न जर काही प्रोडक्ट झाले ना तर तुमची अर्निंग कमी होऊ शकते, तुमची जे कमवलेले पैसे आहेत ते तुम्ही कमी होऊ शकते. कारण की लोकं काय करतात, मिशो म्हटलं की क्वालिटी नाही आली तर परत रिटर्न करतात, मग रिटर्न नाही झाले पाहिजे. रिटर्न झाले की तिथं आपलं आपल्याला प्रॉब्लेम होऊन जातो. ओके, चला मी आता परत एकदा लिंकला क्लिक करतो. थोडं नेट माझं स्लो चालतंय. इथं क्लिक केलं की डायरेक्टली ते आपल्याला फ्लिपकार्टला घेऊन जातं बघा, फ्लिपकार्टला घेऊन जातं. इथून जरी कस्टमरनं परचेस केलं तर याचं जे ॲफिलेट आहे ते तुम्हाला येऊन जाणार. तर असे करून तुम्ही रील जरी तुमचे चांगले व्हायरल झाले, तुमचे व्हिडिओ चांगले असले तर तुम्हाला खूप सारं प्रॉफिट येणार आहे. खूप सारं म्हणजे खूप सारं, तुम्ही विचार पण नाही करणार एवढं प्रॉफिट येणार आहे. याच्यानंतर देखील मी असेच व्हिडिओज बनवणार आहे. आता तुम्हाला इथं अर्निंग दाखवतो कुठे येते, तुम्ही बघू शकता ॲनालिसिसमध्ये इथं तुम्हाला अर्निंग दिसणार आहे एका दिवसाची किती आहे. हे आत्ता आपण एक लिंकला क्लिक केलं म्हणून हे ग्राफ बघा कसा वरती गेला आहे. आणि सगळे इथून विड्रॉसुद्धा करू शकता, बँक अकाउंट क्लिअर कसं कनेक्ट करायचं सगळं काही इन्फॉर्मेशन इथं दिलेली आहे. फक्त तुम्ही आजचा व्हिडिओ बघून जे आहे तुमचं Wishlink कनेक्ट करा. कनेक्ट झालं तर मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका, मी त्याच्यासाठी पुढचा एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. इथं कोर्स दिलेला आहे बघा, वरती दिसतोय की तुम्हाला काहीतरी कितीतरी व्हिडिओ आहे तेवढे बघायचे आहे तुम्हाला, आणि तुम्ही सगळं काही शिकून जाणार आहात. ते कोर्स पण करा. शिकल्यानं माणूस मोठा होत जातो किंवा पैसे कमवायचे असेल तुम्हाला कुठेतरी शिकावंच लागणार आहे. आणि इथं ट्रेंडिंग प्रोडक्ट पण असतात, तिथूनही तुम्ही चांगले पैसे कमवू शकता, म्हणून तो कोर्स आवश्यक करा. ओके, चला पुढे जाऊया.
तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्ही सबस्क्राईब कराल तरच आपल्याकडे अजून अजून भारी भारी व्हिडिओ येतील. तर चला आपण भेटू नवीन व्हिडिओ तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची आणि परत एकदा सगळ्यांना जय महाराष्ट्र.